Rahaupdatenews.
2 दिवसापूर्वी झालेल्या अवकाळी पाऊस व गारपिटीने नुकसान झालेल्या चितेगाव येथील पिकांची पाहणी करण्यासाठी चाळीसगाव तालुक्याचे माजी आमदार राजीवदादा देशमुख यांनी गारपीटग्रस्त शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन भेट घेऊन सांत्वन केले. यावेळी राजीवदादा यांनी चाळीसगाव तहसीलदार प्रशांत पाटील साहेब यांच्याशी फोनवर संपर्क साधून झालेल्या नुकसानीची पाहणी करून ताबडतोब पंचनामा करण्याचे सांगितले व श्यामवाडी येथे भेट देऊन गावात झालेल्या नुकसानीची पाहणी केली व प्रांत अधिकारी प्रमोद हिले यांच्याशी संपर्क करून पंचनामे त्वरित करावे असे सांगितले. यावेळी सोबत जिल्हा दूध संघाचे संचालक प्रमोद बापू पाटील, योगेश राजधर पाटील, चितेगावचे सरपंच शेखर गायकवाड, पिंपरीचे सरपंच राजेंद्र मोरे, शेतकरी भगवान भोसले, देवेंद्र राजपूत उपस्थित होते. Rahaupdatenews साठी मुराद पटेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.